राम राम.
राम राम.
आपलं नाव?
पांडुवंजी सवरे.
आपलं गाव?
मुळांगी.
तालुका?
सटाणा.
जिल्हा नाशिक.
नाशिक.
आपण हे विशाल सीडचं बियाणे, कांदा बियाणे घेतलं होतं, हे आपण कुठून घेतलं होतं?
उद्देश.
उद्धवेश कृषी सेवा केंद्र, मुल्हेर.
हं, मुलेर.
ओके. आता हे जे आपण विशालचं vishal fursungi वाण घेतलं होतं, हे आपल्या कधी घेतलं होतं?
हं. मागच्या वर्षी.
मागच्या वर्षी. आपल्याला क्वालिटी वगैरे कशी वाटली त्याची?
एकच नंबर.
एकच नंबर आहे. आता तुम्ही ना पत्ती वगैरे कशी आहे, मार्केटला कसा विकला जातो तो कांदा?
हं. ते पत्ती काय डबल आहे त्याला.
डबल टिबल पत्ती आहे.
हं, डबल डबल.
आणि मार्केटला कशा रेटने विकला जातो?
आताच काल परिवार विकला होता.
हम्म.
सतराशे म्हणजे टॉपला गेला होता.
सतराशे टॉपला गेला मार्केटला, हायेस्ट रेटने विकला गेला.
हं, हां, मार्केटला. हां हां.
कोणत्या मार्केटला नेला होता आपण कांदा?
चांदवड.
चांदवड मार्केटला.
हं.
आता साहेबांनी तुम्हाला बियाणं दिलं, त्यांनी क- कसं म्हणजे क्वालिटी बद्दल वगैरे तुम्हाला काय सांगितलं होतं? म्हणजे
मी पूर्ण साहेबांनी सांगितलं होतं, पूर्ण माहिती दिलेली होती.
म्हणजे साहेबांनी पूर्ण गायडन्स करूनच तुम्हाला बियाणं दिलं, चांगल्या खात्रीशीर बियाणे म्हणून.
हं. हां हां बियाणं दिलं. हां.
आणि आता तुम्हाला त्याची क्वालिटी वगैरे कशी वाटली?
एकदम भारी वाटले.
साहेब तुम्ही सांगा.
बरं, आता आपल्या शेतकऱ्यांना काय सांगता तुम्ही? तुम्ही विशाल कंपनीचं vishal fursungi कांदा बियाणं लावलं होतं, तुम्हाला तर एकच नंबर वाटला, ॲव्हरेज पण चांगलं निघालं, एक साईज निघाली, एक युनिफॉर्म कलर चांगला, डबल टिबल पत्ती आहे, कलर आणि मार्केटला एक नंबर विकला गेला.
हं. हं.
मग आपल्या लोकांना बी सांगायचं किंवा तुम्ही काय सांगू शकता, हे बियाणं वापरायला पाहिजे का नाही वापरायला पाहिजे?
मग वापरायला पाहिजे ना.
हा, जास्तीत जास्त लोकांनी वय बियाणं वापरायला काही अडचण नाही. या बियाणाचं कसं आहे, बियाणाचा उतार पण चांगला आहे. बियाणं टाकल्यानंतर इथे उगवण क्षमता, जर्मिनेशन चांगली आहे सगळ्या बियाण्यापेक्षा, आणि कालावधी बी इतर बियाण्यापेक्षा आठ दिवस कमी आहे, आणि याची क्वालिटी बी चांगली आहे, मार्केटिंग बी एक नंबर होते, ॲव्हरेज चांगला आहे. आमचे सर्व शेतकरी ह्या का- विशाल सीडच्या बियाण्यावर अं, भरपूर खुश आहे.
खुश.
आम्ही सुद्धा भरपूर यावर्षी विशालचंच बियाणं जास्तीत जास्त विकण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.